सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आमदार संजय केळकर यांनी ठाणेकरांच्या विविध समस्यांना वाचा फोडली. ठाण्यातील गावठाण आणि कोळीवाड्यांचे रखडलेले सीमांकन आणि अंतर्गत मेट्रो प्रकल्पाचा पुनर्विचार करण्याचा आग्रह धरला. ठाणे शहरात गावठाणं आणि कोळीवाड्यांचं सीमांकन करण्यात येणार असल्याचं राज्य शासनानं 3 वर्षापूर्वी जाहीर केलं होतं. प्रत्यक्षात ठाण्यात याबाबत एका बैठकीनंतर काम पुढे सरकलेलं नाही. हे सीमांकन होणं गरजेचं आहे. सीमांकन झाल्याशिवाय या विभागांचा विकास होणार नाही. त्यामुळे शासनानं सीमांकन करण्याचे निर्देश द्यावेत, अशी मागणी आमदार संजय केळकर यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात केली आहे. ठाण्यात प्रक्रिया सुरू असलेले SRA प्रकल्प क्लस्टरमुक्त करण्यासंबंधी केलेल्या पाठपुराव्याला यश आलं असून त्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानलेत. मात्र SRA प्रकल्पांबाबत ठोस निर्णय तयार करण्याची गरज आहे. हे प्रकल्प अनेक कारणांनी मध्येच बंद पडतात. विस्थापित रहिवाशांना विकासकाकडून भाडे मिळत नाही. विक्री करण्याचा भाग आधीच सुरू होतो, त्यामुळे रहिवासी घरे रखडतात. जो प्रकल्प 2 वर्षात पूर्ण व्हायला हवा त्याला 10-10 वर्ष लागतात. त्यामुळे SRA प्रकल्पाला कालमर्यादा दिली पाहिजे. तसंच SRA अधिकाऱ्यांनी झोपडीधारकांच्या बाजूनं काम करायला हवं, विकासकाच्या बाजूनं काम करू नये, अशी रचना करण्याची गरज असल्याचं मत केळकर यांनी व्यक्त केलं. तसंच MMRDA क्षेत्रात अनेक शहरातील विकास कामांसाठी 1,75,000 कोटीचा निधी देणारे महायुतीचे सरकार या क्षेत्राचे भाग्यविधाते आहेत. याबद्दल महायुती सरकारचं अभिनंदनही केळकर यांनी यावेळी केलं.